तारदाळ खोतवाडीचे ग्रामदैवत शिरकाई देवीची यात्रा व हजरत गैबीसो पीर उरूस 11 ते 14 मार्च रोजी. तारदाळ खोतवाडी गावचे ग्रामदैवत शिरकाई देवी व हजरत गैबीसो पीर यांचा उरूस सोमवार दिनांक 11 मार्च ते गुरुवार दिनांक 14 मार्चपर्यंत संपन्न होणार आहे. सोमवार दिनांक 11 रोजी सकाळी 7 वाजता महादेव मंदिर येथे महाभिषेक सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. तर सायंकाळी 7 वाजता भव्य खुल्या रेकॉर्ड डान्स स्पर्धा आयोजित केल्या आहेत. यामध्ये 7001, 5001, 3001 असे अनुक्रमे बक्षिसे ठेवण्यात आले आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच पल्लवी पोवार, सचिन पोवार, रमेश नर्मदे, अकबर करडी, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, मृत्युंजय पाटील, सूरज कोळी, चंद्रकांत तांबवे, सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, सुनील पाटील, सुरेश पोवार, जीवन माने, पिंटू दाते, नयन कांबळे, विजय चौगुले, भाऊसो चौगुले यांच्या हस्ते होणार असून सदरच्या स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संपन्न होणार आहेत. मंगळवार दिनांक 12 रोजी दुपारी 4 वाजता ग्रामदैवत शिरकाई देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम होणार असून रात्री 9 वाजता चांदणी चौक येथे ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, प्रसाद खोबरे, मदन कारंडे, अशोकराव माने, संजय तेलनाडे, यासीन मुजावर, सरपंच पल्लवी पोवार, रणजित पवार, अंजना शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. बुधवार दिनांक 13 रोजी पहाटे 5 वाजता गंधरात्र व गैबीसो पीर यांचा उरूस संपन्न होणार आहे. तर मानाचा गलेप ग्रामपंचायत तारदाळकडून अर्पण केला जाणार आहे. रात्री 10 वाजता सिनेस्टार रेखा पाटीलसह मेघा कोल्हापूरकर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे, रणजित पवार, विनोद कोराणे, माजी सरपंच यशवंत वाणी, दिलीप शिंदे, विजय जाधव, यशवंत बन्ने, प्रमोद परीट यांच्या हस्ते होणार आहे. गुरुवार दिनांक 14 रोजी भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान चांदणी चौक तारदाळ येथे दुपारी 3 वाजता संपन्न होणार आहे. तर सायंकाळी 7 वाजता स्पीड स्पीच ॲक्टिंग का बेताज बादशाह जादूगार साकार यांचा भव्य कार्यक्रम चांदणी चौक येथे होणार आहे. तर रात्री 10 वाजता वैभव म्युझिकल नाईट कोल्हापूर यांचा ऑर्केस्ट्रा होणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा लाभ तारदाळ पंचक्रोशीतील महिला, नागरिक व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन तारदाळ ग्रामपंचायत यात्रा उरूस कमिटीचे अध्यक्ष रमेश नर्मदे, उपाध्यक्ष जगदीश विभुते, सचिन पोवार, सुरेश पोवार आदींनी केले आहे.
नमस्कार, मी सचिन पवार. सालाबादाप्रमाणे मौजे तारदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील श्री महालक्ष्मी शिरकाई देवीची यात्रा व हजरत गैबी साहेबांचा उरूस संपन्न होत आहे. तरी ही यात्रा दिनांक 11/3/2024 पासून 14/3/2024 पर्यंत संपन्न होणार आहे. तरी या यात्रेनिमित्त दिनांक 11/3/2024 रोजी सायंकाळी रेकॉर्ड डान्स स्पर्धा आयोजित केलेला आहे. त्यानंतर 12 तारखेला सायंकाळी 6 वाजता आई शिरकाई देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर संध्याकाळी 10 वाजता ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स हा म्युझिकल जुन्या गाण्यांचा कार्यक्रम होईल. त्यानंतर दिनांक 13/3/2024 रोजी सायंकाळी तमाशाचं आयोजन केलेलं आहे. तसेच दिनांक 14 तारखेला जंगी कुस्त्यांचं मैदान व त्यानंतर वैभव ऑर्केस्ट्रा म्युझिकल नाईट हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी याचा सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो यात्रा उरूस कमिटीच्या वतीनं.
नमस्कार, मी रमेश मारुती नर्मदे, यात्रा कमिटी अध्यक्ष बोलतो आहे. सालाबादप्रमाणे मौजे तारदाळ, तालुका हातकणंगले गावची यात्रा व उरूस यांचा कार्यक्रम दिनांक 11/3/2024 ते 14/3/2024 अखेर होणार आहे. 11/3/2024 रोजी सकाळी 7 वाजता महादेव मंदिर येथे अभिषेकचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर ऑर्केस्ट्रा, तमाशा, जंगी कुस्त्यांचे मैदान, जादूगारचा कार्यक्रम, त्यानंतर या ऑर्केस्ट्रा असे विविध कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे ग्रामपंचायत मौजे तारदाळ व यात्रा कमिटी अध्यक्ष या नात्याने मी आवाहन करत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.